पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून तीन रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य.
काय आहे माहिती का?
मिरज वृत्त.
आजारी लोकांना मुख्यमंत्री सहाय्य निधीचे पैसे आले.
सविस्तर वृत्त असे की राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी गरजू व गरीब रुग्णांना आर्थिक मदत उपलब्ध करून दिली आहे.
आता यांना 2 लाख रुपये आले, यांना 50,000 रुपये आले आणि माझ्याकडे आता एक 1 लाखाचं अजून पत्र बाकी आहे माझ्याकडे.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने हजारो रुग्णांचे प्राण वाचवले असून पालकमंत्री डॉक्टर खाडे यांच्या प्रयत्नातून शेकडो रुग्णांनी आतापर्यंत लाभ घेतला आहे.
अजून एका माहिती आपण.
सद्यस्थितीत सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटल मिरज येथे उपचारार्थ दाखल असलेले आशिष हलवाई यांना 2 लाख, अरिहंत हॉस्पिटल बेळगाव येथे उपचार सुरू असलेल्या बाबू शिंदुरे यांना 1 लाख व प्राणी accident and orthopaedic hospital Miraj येथे उपचार सुरू असलेले संताजी शिष्टे यांना 50,000 रुपये अर्थसहाय्य मंजूर झाले आहे. संबंधित तीनही रुग्णालयाच्या बँक खात्यामध्ये मंजूर केलेली रक्कम जमा करण्यात आली आहे. मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून अनेक रुग्णांनी या मुख्यमंत्री वैद्यकीय अर्थसहाय्य योजनेच्या निधीचा लाभ घेतला आहे. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी डॉक्टर खाडे यांनी मिळवून दिलेल्या मदतीबाबत आभार मानले आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.